मंडळी नमस्कार, Viral Marathi Newsमध्ये सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच महायुती की महाविकास आघाडी, जनता नेमकं विधानसभेत कोणाला बल देणार हे नक्कीच येत्या विधानसभेत ठरणार आहे. तत्पूर्वी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या गटात जोरदार अशी इन्कमिंग सुरू आहे. मंत्रालयातील खूप मोठा प्रशासकीय अधिकारी उद्धव ठाकरे यांच्या गळाला लागला आहे. तो अधिकारी कोण आहे हे येणाऱ्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सिद्धार्थ खरात असं या अधिकाऱ्याचं नाव आहे. सहसचिव सिद्धार्थ खरात मंत्रालयात राहिलेले आहेत. नक्कीच प्रदीर्घ असा शासकीय अनुभव त्यांना आहे. सिद्धार्थ खरात यांनी हाती शिवबंधन बांधून उद्धव ठाकरे यांनी त्यांचं पक्षात स्वागत केले. तेव्हा बुलढाणा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. सिद्धार्थ खरात यांच्या रूपाने बुलढाणा जिल्ह्यातील एका मतदारसंघात उद्धव ठाकरे नक्कीच तगडं आव्हान निर्माण करण्याच्या तयारीत आहेत. मेहकर या विधानसभेचं नेतृत्व 2009पासून संजय रायमुलकर करतात. हा विधानसभा राखीव आहे आणि नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये प्रतापराव जाधव यांना अवघ्या 278 मताचा लीड या मतदारसंघाने दिला. कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज संजय रायमुलकर यांना आहे. अँटी इन्कम्बन्सी नक्कीच त्यांच्या विरोधात प्रभावी असणार आहे. सिद्धार्थ खरात यांच्या रूपाने तगडं आव्हान संजय रायमुलकर यांच्यासमोर उभं राहणार आहे, अशी दबक्या आवाजात चर्चा नक्कीच मेहकर मतदारसंघात आहे. अतिशय दांडगा जनसंपर्क संजय रायमुलकर यांचा आहे. त्या दांडग्या जनसंपर्कासमोर सिद्धार्थ खरात यांचा जो काही प्रशासकीय अनुभव आहे तो कितपत कामी पडणार हे सुद्धा येणारा काळ ठरवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सिद्धार्थ खरात यांच्या रूपाने संजय रायमुलकर यांच्या विरोधात तगडं आव्हान निर्माण होईल की परत संजय रायमुलकर बाजी मारतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.